नमस्कार पालकांनो. आपलं मूल चुकीचं वागलं की आपण चिडतो, आपला आवाज चढतो आणि मग परिस्थिती अगदी नियंत्रणाबाहेर जाते. हे वादळ येऊन गेलं की आपल्याला वाईट वाटत राहतं. पण खरं सांगू का, आपण माणसं आहोत. असं होणं अगदी स्वाभाविक आहे. पण यापेक्षाही अशा भांडणाचं वादळ, अशा रागावण्याचं वादळ ओसरून गेल्यानंतर तुम्ही परिस्थिती कशी सुधारता, कशा पद्धतीने ती हाताळता आणि मुलांशी पुन्हा एकदा आपलं नातं कसं जोडता हे जास्त महत्त्वाचं आहे. होतं काय की असं काही घडलं की आपल्याला अपराधी वाटतं आणि ते वाटणारच आहे. पण ही जी संधी असते ना आपल्याला मिळालेली गोष्टी सुधारण्याची, परिस्थिती नियंत्रणात आणण्याची, ती खरं म्हणजे आपली आणि आपल्या मुलाची ग्रोथ होत असते. ती एक समृद्ध होण्याची संधी असते. स्वतःला तपासून पाहण्याची, स्वतःच्या भावनांचं नियोजन करण्याची सुद्धा ही एक संधी असते. आपला आवाज चढतो, आपण कधीकधी चिडतो आणि ते स्वाभाविक आहे. कारण त्यावेळेला कदाचित ती परिस्थिती हाताळण्याच्या बाहेर आपल्यासाठी असते आणि त्यामुळे आपल्याला दुसरं काही साधन सापडत नाही. मग आपला आवाज चढतो, आपला टोन वाढतो. पण मी असं म्हणेन की असं जर का काही झालं तर दीर्घ श्वास घ्या, थोडं थांबा. काय करता येईल बरं अशा प्रकारची संधी आपल्याला मिळाली तर? हे सगळं आपण कोणासाठी करतो आहोत तर आपल्यासाठी आणि आपल्या मुलांच्या ग्रोथसाठी सुद्धा. ह्यासाठी आपण काही गोष्टी ठरवून घेतल्या आणि आपण त्या जर केल्या तर मला वाटतं की त्या आपल्याला जास्त सोप्या जातील. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत परिस्थिती सुधारण्याचा अट्टाहास करू नका. कारण जेव्हा आपलं मन आपल्या ताब्यात नसेल, आपल्या भावना आपल्या नियंत्रणात नसतील, जेव्हा आपण शांत नसू त्यावेळेला ती परिस्थिती नियंत्रणात आणणं आणि मुलांशी पुन्हा नातं जोडणं हे शक्य होणार नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे आपण मुलांशी सौम्य भाषेत, हळूवार अशा देहबोलीत बोलायला हरकत नाही. म्हणजे त्या वादळामध्ये तुमचा जो चढलेला आवाज होता, तुमचा जो रागीट चेहरा होता, तुमचे जे फेशियल एक्सप्रेशन्स होते ते सगळे मुलांच्या पटलावरनं पुसण्याचा आपण प्रयत्न करू शकू. जे काही घडलं त्याबद्दल बोला की हो, तू हा काचेचा फ्लॉवरपॉट फोडला होतास आणि म्हणून मला राग आला होता. म्हणजे नेमकी जी परिस्थिती आहे, कशासाठी आपण मुलाला रागवतो आहोत हेही मुलाला कळलं पाहिजे. तुम्ही जे वागला आहात ना त्याची जबाबदारी घ्या. कोणत्याही सबबी देऊ नका, कारणं देऊ नका. मी ज्या पद्धतीने वागलो ते उपयोगाचं नाही असं मला वाटतंय हे मुलांपुढे कबूल करायला काहीच हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की उद्या मुलांच्या हातून काही चुका झाल्या तर चूक मान्य करायची असते, ती दुरुस्त करायची असते आणि त्याच्याबद्दल आपण चुकीचं वागलो आहे हे लोकांसमोर सांगण्याची हिंमत दाखवायची असते. ह्याचं शिक्षण आपोआपच आपल्यामुळे मुलांना मिळत असतं. तुमच्या भावना व्यक्त करा. मुलांना सांगा की मी ओव्हरवेल्म झालो होतो, खूप साऱ्या भावना दाटून आल्या होत्या.
माझी भावना इतक्या वरच्या टोकाला गेली होती, पण याचा अर्थ असा नाही की माझ्या भावना सांभाळण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे. मला कळतंय की माझ्या भावना मलाच सांभाळायला हव्यात. स्पष्ट शब्दात क्षमा मागा. मी खूप जोरात तुझ्यावर ओरडलो, धावून गेलो, कदाचित हातही उचलला असेल, पण माझा तसा हेतू नव्हता. माझं चुकलंच बरं का, मी निराश झालो होतो, पण मी असं नको होतं करायला. अशा या गोष्टी मग पुन्हा एकदा होऊ नयेत, गोष्टी चांगल्या व्हाव्यात म्हणून स्वतःशीच कमिटमेंट करा की पुन्हा असं कधी घडणार नाही. पुढच्या वेळी जर असा प्रसंग आला तर पहिल्यांदा मी दीर्घ श्वास घेईन. हा पॉज आहे ना मित्रांनो आणि पालकांनो, खूप महत्त्वाचा आहे. कारण हा पॉज तुम्हाला थोडंसं आतमध्ये डोकावून पाहायला, तुमच्या तोंडातून जे शब्द बाहेर पडणार आहेत ते, तुमच्या भावना तुम्ही ज्या व्यक्त करणार आहात त्या, हे सारं काही सांभाळायला मदत करत असतो. मुलांना विचारा की तुम्हाला किंवा तुला माझ्याकडनं काही हवं आहे का? या प्रसंगी तुला जे वाटलं आहे ते तुला माझ्याशी शेअर करायचं आहे का? आणि परिस्थिती हाताळलीत, ती कंट्रोलमध्ये आली की त्या प्रसंगाच्या शेवटी मुलाला जवळ घ्या, थोडा वेळ एकत्र घालवा. हे वादळ जे आपल्या दोघांमुळे आलेलं आहे त्याची अभ्र, त्याचे काळे फोर ढग कसे दूर करता येतील, तर तुमच्या स्पर्शाने, तुमच्या स्वतःला तुम्ही जर वेळ दिलात, तुम्ही जर शांत झालात तर निश्चितपणे पुढच्या वेळेला अशी परिस्थिती कधीही निर्माण होणार नाही. धन्यवाद.